आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मिरची पिकावर अज्ञात व्यक्तीकडून तणनाशक फवारणी, शेतकरी मनोज माळी यांचं मोठं नुकसान. शिंदखेडा तालुक्यातील बेटावद परिसरात शेतकऱ्यांवर अन्यायकारक प्रकार घडल्याची धक्कादायक घटना नुकतीच उघडकीस आली आहे. गावातील शेतकरी मनोज दोधू माळी यांच्या शेतात लावलेले सुमारे 2 एकरांवरील 1.5 महिन्याचे मिरचीचे पीक उभे अज्ञात इसमानं तणनाशकाची फवारणी करून पूर्णपणे उद्ध्वस्त केलंय. या कृत्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झाले असून खूप मेहनतीनं उभं केलेलं पीक काही तासात उद्ध्वस्त झाले. 1.5 महिन्यापासून मनोज माळी यांनी मिरची पिकाची मशागत, सिंचन तसेच वेळोवेळी देखभाल करून पीक जोपासलं होतं. परंतु अज्ञात व्यक्तीच्या सूडबुद्धीनं किंवा द्वेषानं व बेकायदेशीर कृतीमुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलं आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील शेतकरी व गावकरी मोठ्या संख्येनं शेतात जमले. सर्वांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. शेतकरी मनोज दोधू माळी यांनी या प्रकरणाची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्याची मागणी केली असून संबंधित दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये शेतीविषयक असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या पिकावर अशी विध्वंसक कृत्य होत राहिल्यास शेती करणं धोकादायक ठरेल असं शेतकरी वर्गात व्यक्त होत आहे. प्रशासनाने या प्रकरणाची चौकशी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तातडीनं भरपाई द्यावी अशी सर्वत्र मागणी होती आहे. प्रतिनिधी हरीश माळी.
हे बघून इतकं वाईट वाटलं की या शेतकऱ्यांना 3, 3.5, 4 लाख रुपये खर्च करून याला 1 रुपयाचे उत्पन्न नाही, हा गरीब शेतकरी आहे. तर शासनाने दखल घेऊन ताबडतोब तलाठ्याद्वारे पंचनामा करून या शेतकऱ्याला लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी, ही माझी एक कळकळीची विनंती आहे.
शक्य तेवढी हां. चालू करा, बोला.
माझं नाव मनोज दोधू बोलते. हे माझे शेत आहे स्वतःचं. मी इथं 1.5 महिन्यापासून एकसारखा कंटिन्यू राबतोय. तर मला मिरची या 2-3 दिवसात मी तोडण्याची तयारीमध्ये होतो. अनोळखी व्यक्तीने माझ्या शेतात येऊन तणनाशकची फवारणी करून जागीच मिरचीला डायरेक्ट ठार मारून टाकलेलं आहे. तर मग याच्या पुढे कसं करायचं मी आणि काय लावायचं हे मला सुचत नाहीये.
अशी परिस्थिती शेतकऱ्यांची कधी असेल तर शेतकऱ्यांनी शेती कशी करावी? काय काय दुश्मनी असेल याची? या नरेंद्र भाऊची काय दुश्मनी असेल? अरे हरामखोर, तुला त्याच्याशी खेटायचं होतं ना, समोर केलं असतं, पण गरीबाचे नुकसान कशाला केलं? पण त्याला कधीच दिवस चांगले उगणार हे लक्षात ठेवा. का त्याच्या तोंडाचा घास त्यांनी जे हातून छटकून घेतलेला आहे लक्षात ठेवा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.